नमस्कार मंडळी, जेयूज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, अशा पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. दूध घेतलं, दूध बऱ्यापैकी मी आटवून घेतलेलं आहे. पहा बघा, दुधाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, दूध घट्ट झालेलं आहे आता. आणि हे दूध जसं जसं घट्ट होईल तसं तसं आपण त्याला सारखं हलवत जायचं ना. ह्या स्टेजला मात्र आपण हे केसर टाकून घ्यायचं. असं थोडंसं घट्ट झालं ना दूध, या लेवलला आपण केसर टाकून घ्यायचं आणि सारखं हलवत राहायचं, सारखं हलवत राहायचं. आपण जर नाही हलवलं तर खाली लागण्याची शक्यता असते, दूध करपण्याची शक्यता असते, त्यामुळं आपण हे दूध सारखं हलवत राहायचं. बघा, सारखं हलवून मी हे अशा पद्धतीनं घट्ट दूध बनवून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हा हे दूध घट्ट झालेलं आहे. आता आता त्याच्यातलं जे काही पाणी होतं ते आटलेलं आहे आणि हे मावा तयार झालेला आहे. पहा बघा, आणि आता ह्या लेवलला आपण आता ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. ही साखर मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे. साखर टाकल्यानंतर हा जो खवा आहे तो हा पातळ झालेला आहे. जशी जशी साखर विरघळल तसे तसं हे खवा पातळ होत जाईल आणि नंतर जसं जसं शिजत जाईल तसं तसं हे घट्ट होतं. पहा, अशा पद्धतीने हे घट्ट झालेलं आहे. बघा, ह्या लेवलला आपण हे विलायचीची पावडर टाकून घ्यायची. अगोदरच विलायचीची पावडर टाकायची नाही. बघा, अशा पद्धतीने हे शिजले का नाही ते बघायचं. बघा, कढईचं पॅनचं जे निघ पॅनचं स्पॅच्युला आपण काढलं की हे निघतं. बघा, अशा पद्धतीने हे निघालं की आपण समजायचं की आपला मावा तयार झालेला आहे, आपला खवा तयार झालेला आहे, आपला खवा शिजलेला आहे. बघा, अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. आता हे आपण थंड करायला ठेवून देऊया. बघा, हे थंड झालेलं आहे. आता हे मोकळं करून घेतलं मी. बघा, अशा पद्धतीने हे मोकळं झालेलं आहे. आता हा खवा घट्ट झालेला आहे, आता थंड झालेला आहे. व्यवस्थितरित्या मोकळा करून घेऊया. आणि आता आपण ह्या मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि ह्या मोदकाच्या साच्यामध्ये घालून आपण हे मोदक करून घेऊया. आपण मोदकची रेसिपी करतोय, मावा मोदक करतोय आज आपण. बघा, अशा पद्धतीने हे ह्या साच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थितरित्या दाबून घ्यायचं. थोडं जोर लावून, जोर म्हणजे जास्त जोर लावायचा नाही, तुटून जाईल ते साचा आपला. थोडंसं आपलं प्रेस करायचं आणि त्याला कळ्या व्यवस्थित पडल्या जातात. बघा, अशा पद्धतीने हे आपला मोदक झालेला आहे.
अशाच पद्धतीने मी दुसरा पण मोदक करून घेते. बघा, मी केसरची काडी ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने हे हा पण मोदक मी भरून घेते. व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं. सर्व मंडळीला गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, अशा पद्धतीने हे हा पण मोदक मी भरून घेतलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करत चला माझे व्हिडिओ, कॉमेंट पण करत चला. मग अशा पद्धतीने हा मोदक पण भरून घेतलेला आहे. बघा, कळ्या तर किती छान झालेला. अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घे घेते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.